नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की ईश्वरीला आता गुंडांनी किडनॅप केलेलं असतं आणि ईश्वरीला अचानक जाग येते. ती बघते तर समोर गुंड असतात. आता तिला तिचा फोन शोधत असते, पण तो फोन आता त्या गुंडांच्या टोळीमध्ये अडकलेला असतो. आणि मग आता ते एक भन्नाट प्लॅन करते, तो म्हणजे असा की तिला आता तो मोबाईल एका बाजूला असतो आणि तिला गुंडांना दुसऱ्या बाजूला पाठवायचं असतं, जेणेकरून गुंड दुसऱ्या विरुद्ध बाजूला गेले तर मला माझा फोन मिळेल. ह्या दृष्टिकोनातून तिने असा प्लॅन केलेला असतो की आता मी एक पत्र्याचा डबा उचलते ती आणि तो आता एकदम जोरात असं बाजूला फेकते. आता त्या पत्र्याचा डब्बा पडला क्षणी मोठा आवाज होतो आणि ते गुंड आता अलर्ट होऊन तिकडे कसला आवाज आला रे असं म्हणून आवाज देऊन तिकडे धावतच सुटतात. आता ते गुंड तिकडे गेल्याबरोबर लगेच ईश्वरी तिचा मोबाईल इकडनं घेते आणि पळायला लागते. तेव्हा आता ते गुंड तिच्या तिला पाहून तिच्या मागेच लागतात. तेव्हा आता ती नेमकं बाहेर जायचं सोडून गोडाऊनमध्ये अडकून जाते. तेव्हा ते गुंड तिथे येतात आणि तिला पकडतात. मग आता ती खूपच घाबरलेली असते. ती आता कळकळीची विनंती करू लागते की प्लीज कोण आहात तुम्ही, मला असं का डांबून ठेवलेलं आहे, तुम्हाला कोणी सांगितलं होतं आणि मला प्लीज सोडून द्या, मी काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे प्लीज माझी काही चुकी नसताना तुम्ही मला असं थांबवू नाही शकत, मला जायचं आहे, प्लीज सोडा. असं म्हणून आता ते गुंड तिचा हात पकडतात आणि म्हणतात की काय तू आम्हाला घाबरवतेस का? तेव्हा आता अचानकपणे तिथे एंट्री होते अर्णवची आणि अर्णव आलेला पाहून आता लगेच ईश्वरी खूप चकित होते, आश्चर्यचकित. कारण आता ती विचार करते की यांना कसं कळालं की मला गुंडांनी किडनॅप केलं आहे, अर्णव सर इथे कसे काय आले याचाच ती विचार करू लागते. आणि मग आता पुढे असं बघायला मिळतं की ईश्वरी आता खूपच रिक्वेस्ट करत असते त्या गुंडांना. मग आता अर्णव त्या गुंडांना म्हणतो की काय रे, सोडा तिला. ते गुंड म्हणतात की आम्हाला धमकी द्यायला आलायस तू, अरे आहे तरी कोण तू, तू एकटा, मी तिघंजण आणि आमच्यावर भिडणार आहेस का, दाखवतोयस का, चल मग भिड. असं म्हणून आता लगेच अर्णवला खूप चीड आलेली असते त्या गुंडांची आणि तो आता ठरवतो की आज काही झालं तरी मी ईश्वरीला सुखरूप इथून सोडवणार आणि ह्या गुंडांना मी मारणार. असं म्हणून आता ते गुंड आणि अर्णव भिडायलाच लागतात आणि त्यांच्यामध्ये मोठा आता मारामारी चालू होते. ते गुंड आता अर्णवला मारत असतात तर अर्णव तिघांनाही भारी पडलेला असतो, कारण तो खूप जोराजोरात एकेकाला फायटिंग करून असं मारतो आणि इतकं तोडवतो ना की ते गुंड आता घाबरून पळायलाच लागतात. तर आता ते गुंडांना मारलेलं असतं आणि ते गुंड निघून जातात. इकडं आता ईश्वरी खूपच खुश होते अर्णववरती, कारण तिला आज त्याने वाचवलेलं असतं. आतापर्यंत तिरस्कार करणारा हा माणूस आज माझ्यासाठी इथे आलाय, ह्या गोष्टीमुळे आता पूर्णपणे बावरलेली असते ईश्वरी. तिला काहीतरी वेगळं फील व्हायला लागलेलं असतं की आज अर्णव सरांमुळे माझा जीव वाचलाय, त्यांनी मला इथे येऊन वाचवलं, याच्यातच ती खूपच आता फील करत असते, खूप आनंद झालेला असतो तिला. आणि मग आता ती अर्णवकडे खूपच प्रेमाने पाहू लागते. तेव्हा आता अर्णवला ईश्वरी विचारते की तुम्ही इथे काय करताय, तुमची मिठाई कधीच ऑफिसमध्ये पोहोचली. तेव्हा अर्णव पटकन म्हणतो की मला मिठाईचं नाही, मला तुम्हाला वाचवायचं होतं, मी तुमच्यासाठी इथे आलो आहे. त्या तेव्हा आता त्याचे हे दोन शब्द ऐकून अर ईश्वरीला मात्र एकदमच आता भारावून येतं की अर्णव सर माझ्यासाठी इथे आले, माझा जीव वाचवण्यासाठी ते इथे आले. ह्या गोष्टीमुळे आता ईश्वरी पूर्णपणे आता खूपच आता खुश झालेली असते. तिला कुठेतरी अर्णवच्या प्रेमाची चाहूल लागलेली असते, कारण तिला आता समजतं की अर्णव इतका V I P V I P programme सोडून माझ्यासाठी इथे आले, याच्यावर तिचा विश्वासच बसत नसतो. मग अर्णव म्हणतो की मिठाई पुढे आणि तुम्ही मागे कसं काय राहिलात. मग आता घडलेला प्रसंग अर्णवला तिच्याकडून ऐकून घ्यायचा असतो आणि म्हणूनच अर्णव तिला विचारू लागतो की हे सगळं कसं काय झालं, तुम्ही मला घरातून निघाला तेव्हा मेसेज केला होता की तुम्ही आता मिठाई घेऊन निघाला आहात, मग अचानक हे सगळं कसं काय? तेव्हा आता ईश्वरी सांगते की मी आज खूप हुशार ठरलेले आहे, कारण जेव्हा घरामधून बाहेर निघालो ना तेव्हा आई मा आई आणि जयत्ता मला म्हणाल्या की आता मिठाई बनवलेली आहे, तू जाऊन अर्णव सरांना दे, याची डिलेवरी तू कर. पण मी म्हटलं की आकाश सर आलेले होते आणि मग आकाश सरांना सांगितलं की तुमच्यावर ही जिम्मेदारी सोपवलेली आहे ना, मग तुम्ही पुढे निघा, ही मिठाई घेऊन तुम्ही जा ऑफिसला, मी मागून येते. आणि मग मी असा प्लॅन का केला होता सांगू का, कारण जो कोणी माझ्या मागावर आहे, काल आमच्याकडे एवढी मिठाई बनवलेली होती, त्या मिठाईवर कोणीतरी पेट्रोल टाकून पळून गेलं, सगळ्या मिठाईची वाट लावली. त्यानंतर आकाश सरांनी मला खूप मदत केली आणि आम्ही पुन्हा रात्रभर मेहनत करून ती मिठाई बनवलेली होती. मग मला असं कुठेतरी वाटत होतं की आज जर तो जो कोणी माणूस आहे किंवा ती कोणी माझी दुश्मन आहे तिने जर पुन्हा असं काहीतरी डाव साधून ही मिठाई ऑफिसपर्यंत न पोहोचवण्यासाठी परत काही प्लॅन केला तर म्हणजे आजसुद्धा माझी मेहनत वाया जाईल. म्हणून मी आईंना सांगितलं की आई, आज ही मिठाई आकाश सर ऑफिसला घेऊन जातील आणि मी फक्त नाटक म्हणून रिकामे रिकामे बॉक्स ह्या टेम्पोमध्ये टाकले होते आणि ही ह्या टेम्पोमध्ये जो जो कोणी माणूस होता त्याने माझ्या तोंडावर स्प्रे मारला, त्याने मला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जेव्हा मला जाग आली ना तेव्हा तिथे एक गोडाऊन होतं आणि तिथे मी स्वतःच हरवून बसले की इथे कुठे मी आलेले आहे. मग आता अर्णवला ईश्वरी सगळं झालेलं सांगत असते आणि आता अर्णव ईश्वरीकडेच एकटक पाहत असतो. तो म्हणतो की तिकडे सगळेजण वाट पाहत असतील, पण आज तुम्हाला बेस्ट विनरची ट्रॉफी द्यायची होती, त्यामुळे तुम्ही तिथे हजर असणं गरजेचं होतं. म्हणून मी विचार केला की मिठाईपेक्षा इम्पॉर्टंट तू आहेस, कारण तू आतापर्यंत मला फोनवर सतत एकच गोष्ट सांगत आली आहेस ईश्वरी, ती म्हणजे मला हरायचं नाही आहे, माझ्यात जिद्द आहे आणि मी आज बेस्ट विनरची ट्रॉफी मिळवूनच राहील आणि त्याच्यामुळेच मी ठरवलं की आज तुझं स्वप्न पूर्ण होणार. असं म्हणून अर्णव आता ईश्वरीला तिकडे ऑफिसमध्ये घेऊन जातो. इकडे पण आता सगळ्यांची एकच चर्चा चालू असते, ती म्हणजे की ईश्वरी कुठे गायब झाली आहे. तेव्हा आता नम्रता आणि आकाश दोघंही त्यांना आठवतं की कशाप्रकारे ईश्वरीने आम्हाला सांगितलं होतं की मी जाते पुढे आणि तुम्ही मागून या, पण मग ईश्वरी काय ऑफिसला पोहोचलेलीच नसते आणि हे सगळं कोणी केलं असेल. इकडं आता आकाश विचार करत असतो की काल हिच्या मिठाईवरती पेट्रोल टाकण्यात आलं, हे सगळं कोण करते, मला तर त्या लावण्यावरच संशय आहे, असं आता आकाश मनातल्या मनात म्हणत असतो. तर.
तरी ईश्वरी आता ऑफिसमध्ये आलेली असते आणि लावण्याला तिला पाहून तिचा खूप जळफळाट होतो, कारण लावण्यानेच हा प्लॅन केलेला असतो. त्या गाडीमधल्या गुंडाला तिने सांगितलेलं असतं की ही मिठाई ऑफिसपर्यंत पोहोचवायची नाही आहे, त्यामुळे हिला बेशुद्ध करा आणि गाडी सरळ गोडाऊनला जाऊ द्या आणि तिकडेच तिला डांबून ठेवा जोपर्यंत हा प्रोग्राम पूर्ण होत नाही तोपर्यंत. म्हणजे इथं आलेल्या गेस्टना मी सांगेल की आमची ऑर्डर ही इथे वेळेवर न पोहोचल्यामुळे हा प्रोग्राम इथे असा संपन्न होत आहे आणि त्यामुळेच अर्णव सरांना ईश्वरीचा खूप राग येईल, त्यांच्या मनातून तिची जागा ही दूर होईल असा लावण्याने असा प्लॅन केलेला असतो. पण त्या प्लॅनला मात्र थोडी व्हॅल्यू राहत नाही, कारण तिचा प्लॅन फसलेलाच असतो. अर्णवला मिठाई पण वेळेत पोहोचलेली असते आणि आता प्रोग्राममध्ये ईश्वरीला ती ट्रॉफी देण्यासाठी त्याने आणलेलं सुद्धा असतं. त्यामुळे आता ईश्वरी खरोखर आता अर्णवच्या प्रेमात पडलेले आहे आणि आता त्याने प्रेमसुद्धा व्यक्त केलेलं आहे ईश्वरीबद्दलचं. इकडे मात्र लावण्याचा खूप जळफळाट होतो, कारण तिने जे काही कृत्य केलेलं असतं ते फक्त अर्णवचं मन जिंकण्यासाठी. तिला असं वाटत असतं की ईश्वरीला आता अर्णव हा भावसुद्धा देणार नाही, कारण तिने जर ही मिठाई पोहोचवली नाही तर मेन म्हणजे तिला बेस्ट लुझरची ट्रॉफी मिळणार आहे आणि मला बेस्ट विनरची. त्यामुळेच लावण्या खूप एक्सायटेड होऊन तिने हा प्लॅन केलेला असतो, पण तिचा हा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो. त्यामुळेच आता ती खूपच रागात असते. तर लावण्याने तिला असं रागात पाहून विचारलेलं असतं की लावण्या तुला काय झालं आहे गं मी आल्यापासून? तेव्हा लावण्या म्हणते की कुठे काय नाही, म्हणजे आता ट्रॉफी मिळणार आहे म्हणून तुला त्रास होतोय का, असं आता ईश्वरी लावण्याला म्हणते. कारण लाव ईश्वरीला समजलेलं असतं की हे बघ, हा सगळा प्लॅन तूच केला होतास ना, मला असं दुसऱ्या ठिकाणी डांबून म्हणजे ही मिठाई लवकर पोहोचवायची नाही हे तुझंच कटकारस्थान होतं ना. तेव्हा लावण्या म्हणते की हो हो माझं कारस्थान होतं, काय करणार काय आहेस तू, तू माझं काही वाईट करू शकत नाही ईश्वरी, समजलं ना. असंही तुझं आणि अर्णवचं नात्यामध्ये काहीच नाही आहे, जसं आजीने सांगितलं की माझंच फक्त अर्णवबरोबर लग्न होईल, तेव्हा तू त्याचा विषय धरून तरी काय करणार आहेस. असं आता लावण्या तुटकपणे ईश्वरीला तिच्या जाणीव करून देत असते की तुझी जागा बघ आणि माझी जागा बघ. पण प्रेक्षकांनो, अर्णवलाच आता ईश्वरी आवडायला लागलेली आहे, त्यामुळे तो तिला वाचवण्यासाठी तिथे गेला होता आणि ती त्या गुंडांच्या तावडीमधून सुटलेली असते. तर त्याचं सगळं क्रेडिट ते आता अर्णवला देत असते की अर्णव सर आले आणि म्हणूनच माझा जीव वाचला. त्यामुळे तिला सुद्धा आता मनात खूप फिलिंग्स येत असतात की अर्णव सर मी समजले तसं नाहीच आहेत, कारण ते आत्तापर्यंत फक्त त्याला एक भांडखोर आणि टोमणे मारणारा असा बिझनेसमॅन म्हणत आलेली असते आणि आज खऱ्या अर्थाने तिला त्याची किंमत कळालेली असते की कशाप्रकारे अर्णव सरांनी गुंडांना न घाबरता त्यांच्यावरती मारहाण करून माझा जीव वाचवला, याचाच तिला खूप असं कौतुक वाटतं आणि ती उपकार समजते. तर प्रेक्षकांनो, अर्णव आता पुढे तिला ती बेस्ट विनरची ट्रॉफी देणार असतो, तर लावण्या मात्र इथे तोंडावरच पडते, कारण सगळ्यांसमोर तिला तिला ट्रॉफी घेतानाचा क्षण तिने आधीपासून स्वप्न पाहिलेलं असतं आणि ते स्वप्न भंग झालेलं असतं, कारण ती ट्रॉफी आता अर्णव ईश्वरीला देणार असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे डेलीचे रिव्ह्यू तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजेच तुमच्या आवडीच्या सिरियलचे डेलीचे रिव्ह्यू, डेलीचे अप अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.